बैल धुण्यासाठी खोळद येथील पेढी नदीवर गेलेला युवक पाण्यात बुडल्याची घटना. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथक कुरणखेड शोध मोहीम सुरू. खोळद, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे शुक्रवारी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान शंतनू अविनाश मानकर, राहणार खोळद, आपली बैलजोडी घेऊन पेढी नदीवर गेले असता वाहत्या पाण्यात वाहून गेल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, तहसीलदार मूर्तिजापूर शिल्पा बोबडे यांच्या सूचनेवरून कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल. नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या युवकाला शोधण्यासाठी पाचारण करण्यात आले. बचाव पथक आपल्या साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले असून बोटीच्या साहाय्याने वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेणे सुरू आहे. यामध्ये वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे शहाबाज शहा, दिनेश श्रीनाथ, शुभम दामोदर, अक्षय मोरे, मोहन वाघमारे, शेख मोईन, शेख नजीर, माना पोलीस उपनिरीक्षक महाजन, मंडळ अधिकारी काळे, भोजने, पटवारी मोहड, भाजप बूथ प्रमुख मुकुंद गाडवे उपस्थित आहेत. वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेणे सुरू आहे. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.